बोलली की का हसतीयस? तर अंकिता बोलली की नाही, ते असा असा मुद्दा झाला, मागे सगळे हसतात. आता सगळे का हसत होते सर्वांनाच माहिती आहे. अरबाज खूप रागात बघत होता जेव्हा निक्की आणि अभिजीत या दोघांचा काल डान्स परफॉर्मन्स झाला आणि सर्वांनी एक एक मस्त छान डान्स परफॉर्मन्स बसवले होते रविवारच्या या भागामध्ये. आणि सूरज खूप भयंकर हुलीगत SQYQ ZQ त्याने डान्स केला होता. जान्हवीला चक्क उचलून वगैरे छान प्रकारचा त्यांनी कोंबडी पळालीवर डान्स केला त्यांनी. आणि रितेश भाऊंनी आणखी एक गोष्ट त्यांना दाखवली की बुवा महाराष्ट्रात तुम्हाला खूप भरभरून प्रेम केलं जातंय. महाराष्ट्रामध्ये तुमच्यावर, तुमच्या डायलॉग्स वरती, तुमच्या वाक्यावरती, तुमच्या ज्या हालचाली आहेत, हावभाव आहेत, घरातले जे वागणं वगैरे आहेत, त्या प्रत्येक गोष्टींवर रील्स बनतायत और लाखोवर रील्स बनतात, बरोबर आहे. आम्ही पण स्वतः रील्स बनवतोय. तुम्ही आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन बघू शकता, पीपी कॉमेडी गँग म्हणून आमचं जे चॅनल आहे Pen Paper Entertainment याचंच, तर त्यावरती भरपूर काही रील्स आम्ही याच्यावरतीच बनवलेले आहेत बिग बॉसच्या.